चाळ सोडून जाताना घरासमोर नकळत हात जोडणारे बाबा, व्हिडिओ पाहून अश्रू नाही होणार अनावर. जो माणूस चाळीत राहतो तोच खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला शिकला असे म्हणतात, कारण येथे घरच्यांपेक्षा जास्त काळजी घेणारे शेजारी, एखादा कार्यक्रम असेल तर सगळ्या घरात उत्साह, एखादे संकट आले तर धावून जाणारी अनेक माणसं ह्या चाळीत असतात. पण चाळीतल्या या छोट्याशा घरात राहून इमारतीमध्ये घर घेण्याचे स्वप्न पाहतो, पण जेव्हा चाळीतले घर सोडून इमारतीमध्ये राहण्याची वेळ येते तेव्हा मात्र डोळ्यांत पाणी आल्याशिवाय राहत नाही. तर सोशल मीडियावर हेच दृश्य दाखवणारा एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओ दादरचा आहे. एक कुटुंब जवळजवळ 1976 ते 2024 दरम्यान दादर पूर्व नायगाव BDD चाळीत राहत होते. पण या कुटुंबाला इमारतीमध्ये खोली मिळणार आहे किंवा ते चाळ सोडून त्यांनी घेतलेल्या इमारतीतील खोलीमध्ये शिफ्ट होणार आहेत असे दिसत आहे. बाबा घराला कुलूप लावत आहेत आणि घरांचा उंबरठा आणि दरवाजा ह्यांच्या पाया पडताना दिसत आहे. त्यानंतर आई बाबा हात जोडून पकडून घराचा निरोप घेताना दिसले. त्यांनी कशा प्रकारे चाळीतल्या घराचा निरोप घेतला आहे ते व्हायरल व्हिडिओतून नक्की बघा. व्हिडिओ बघून सगळे भावूक झाले आहेत आणि सगळे म्हणत आहेत की ही शेवटची पिढी आहे. काहींनी ह्या व्हिडिओवरती आपली रिॲक्शन देताना म्हटले आहे की जुने घर सोडून आम्ही मोठ्या घरात येऊन 20 वर्ष लोटली, पण हे नवीन घर अजून घरच वाटत नाही. मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं काय म्हणणं आहे आणि अशाच व्हायरल मराठीसाठी आमच्या चॅनल व्हायरल मराठीला सबस्क्राईब नक्की करा.